बीडवासियांसाठी आजचा दिवस खऱ्या अर्थानं आनंदाचा दिवस ठरला. गेली 40 वर्ष त्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते सत्यात उतरलं. 40 वर्षांनंतर बीडमध्ये railway आली आणि या railway मुळे आता बीडकरांना Beed ते अहिल्यानगर असा प्रवास करता येणार आहे. बघूयात कसा होता Beed रेल्वेचा संघर्षापासून स्वप्नपूर्तीपर्यंतचा हा प्रवास या रिपोर्टमधून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Beed रेल्वेला हा ग्रीन सिग्नल दिला आणि 40 वर्षांचं बीडकरांचं स्वप्न सत्यात उतरलं. अहिल्यानगर ते Beed असा railway प्रवास आता बीडकरांना करता येणार आहे. 1997मध्ये या railway मार्गाचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. त्यानंतर तब्बल 27 वर्षांनंतर अहिल्यानगर Beed railway बीडमध्ये पोहोचली.
माझ्या पाठीमागे पाहू शकतो कशा पद्धतीनं ही railway आता सजवण्यात आली आहे आणि आता ही railway बीडमधून अहिल्यानगरकडे मार्गस्थ होणार आहे. बीडच्या अनेक पिढ्यांनी या railway ची वाट पाहिली होती, प्रतीक्षा केली होती. आजपर्यंत बीडला कसलीही railway सेवा नव्हती, railway ट्रॅकवर Beed नव्हते, परंतु आता गेल्या अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर बीडकरांचं हे स्वप्न साकार होत आहे. आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर या ठिकाणी उत्साह दिसतोय. काय सांगाल तुम्ही, कधीपासून railway ची प्रतीक्षा करत होते, आज railway प्रत्यक्षात या ठिकाणी आली आहे?
तेव्हा मी 12वी 11वी झाल्याच्या नंतर मी चालू होतो प्रकरण, पण railway यायची आणि लोकांचे प्रयत्न जे नेते होते किंवा कार्यकर्ते ते त्यांचा प्रयत्न अतोनात घेत होते, परंतु ते काही
आता थेट तुमची नात आली त्यावेळेस.
आणि माझी नात जेव्हा आली, ज्या नातीचं वय जवळजवळ 5-7 6 5-6 वर्ष पहिलीला आहे ती इंग्लिश स्कूलला, तर तिच्या काळामध्ये railway चं स्वप्न पूर्ती झालेलं आहे. म्हणजे बीडकरांचं सर्व स्वप्न काय स्वप्नपूर्ती झालेले आहे.
जसा आनंद सामान्य बीडकरांना वाटतोय तसाच आनंद बीडचे लोकप्रतिनिधी सुद्धा व्यक्त करतायत.
मुंडे साहेबांनी त्यावेळी त्यांचे मित्र असणारे आणि राज्याचे नेता असणारे जेव्हा मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख होते तेव्हा त्यांना सांगितलं की आपण दोघेही मराठवाड्यातले आहोत आणि मराठवाड्याच्या विकासासाठी, Beed जिल्ह्याचा मागासलेला जिल्ह्याच्या विकासासाठी आपण जर निर्णय केला की राज्य शासनाने पैसे दिले अर्धे आणि केंद्र शासनाने, तर हा railway मार्ग पूर्ण होईल. आणि तेव्हा त्यांनी त्याला तत्वतः मान्यता दिली. पण खरं त्याला स्वरूप कोणी दिलं तर ते आत्ताचे आमचे विद्यमान मुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी.
बीडकरांसाठी या railway चं नेमकं काय महत्त्व आहे आणि ही railway बीडकरांसाठी कशी गेम चेंजर ठरणार आहे हे समजून घेऊ. Beed ते अहिल्यानगर या दरम्यान 16 स्टेशन्स आहेत. आठवड्यातून 6 दिवस डिझेलवरती ही railway धावेल. तिकिटाची रक्कम असेल 45 रुपये. हा प्रवास 5 तास 35 मिनिटांचा असेल.
सकाळी 6:55 अहिल्यानगरवरनं railway सुटेल. ती दुपारी 12:30 वाजता बीडला पोहोचेल. दुपारी 1 वाजता बीडहून परतीचा प्रवास सुरू होईल. ही railway सायंकाळी 6:30 वाजता पुन्हा अहिल्यानगरला पोहोचेल. 261 पैकी 166 किलोमीटरचा हा लोहमार्ग पूर्ण झालाय. सुरुवातीला या प्रकल्पाचा खर्च 355 कोटी रुपये इतका होता. मात्र प्रत्यक्षात या प्रकल्पावर 4800 कोटी रुपयांचा खर्च झाला. तर राज्य सरकारकडून 2241 कोटी रुपयांचा निधी मिळाला. 1997मध्ये तत्कालीन railway मंत्री रामविलास पासवान, तत्कालीन उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे आणि तत्कालीन खासदार रजनी पाटील यांच्यासह इतर प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये रेल्वेचं भूमिपूजन झालं होतं. त्यानंतर तब्बल 27 वर्षांनी बीडमध्ये आज railway पोहोचली आहे. भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोपीनाथ मुंडे यांचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार अशी घोषणा केली होती, ती आज पूर्ण झाली.
या रेल्वेचं स्वप्न केवळ बघितलं नाही, तर मुंडे साहेबांनी या रेल्वेचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्याकरता एक मोठा संघर्ष देखील केला. आणि म्हणूनच आज मी असं म्हणू शकतो की हा पितृपक्ष चाललेला आहे. आपण अखरपक म्हणतो, पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना काहीतरी अर्पण करायचं असतं, त्यांच्या आवडीच्या गोष्टी त्यांना द्यायच्या असतात. आमच्या मुंडे साहेबांच्या आवडीचा विषय काय होता, तर बीडची railway होती, ती आज आम्ही त्यांना या ठिकाणी अर्पण करतोय.
अहिल्यानगर ते Beed या टप्प्यात railway धावू लागल्यानं बीडकरांचं स्वप्न पूर्ण झालंय. पण अजूनही Beed ते परळी या टप्प्याचं काम बाकी आहे. त्यामुळे परळीकरांना अद्यापही रेल्वेची प्रतीक्षाच आहे. त्यामुळे एकीकडे 40 वर्षांच्या स्वप्नपूर्तीचा आनंद आहे, तर स्वप्नपूर्तीसाठी इतकी वर्ष का बरं लागली हा सतावणारा प्रश्नही आहे. आता रेल्वेच्या वाढत्या गतीसोबत हा प्रश्नसुद्धा आज उद्या मागे पडेलच आणि बीडकरांचं आयुष्य पुढे सरकत राहील अशीच अपेक्षा करूया. बीडहून उदय नागरगोजेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.